पुण्याजवळ आहे आठशे वर्षापूर्वीचं एक रहस्यमयी मंदिर, ज्या मंदिरामध्ये सरपटत जावे लागते नऊ बाय अकराच्या या चौकोनातून. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या चौकोनातून कितीही जाड व्यक्ती आतमध्ये जाऊ शकतो. म्हणजे असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे हा कानिपा मुरारी.
नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत अ, पुण्याजवळील kanifnath मंदिराला. तर एकदम डोंगरामध्ये आहे मंदिर, शहराच्या बाहेर, आणि ऊन कडक पडलेलं आहे, उन्हाळा. इकडं देवांश, देवांशचे पप्पा पाठीमाग कार्तिकी.
श्री क्षेत्र कानिफनाथ हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये सासवडच्या पश्चिमेला बोपगाव येथे आहे. तेथे कानिफनाथ गडावर कानिफनाथ यांचे सुंदर असे मंदिर आहे. ते मंदिर प्राचीनकालीन असून आठशे वर्षापूर्वीचे आहे. पुण्यावरून दिवेघाट आणि दिवेघाटावरून सासवड मार्गेही तुम्ही तेथे जाऊ शकता आणि तसेच कात्रजवरूनही जाऊ शकता आणि कोंढव्या मार्गेही आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती कानिफनाथ हा गड आहे. तो अतिशय डोंगरामध्ये आहे. एक घाट सेक्शन चढून तिथे जावं लागतं. जे कोणी ट्रेकर आहेत ते ट्रेकरसाठीही संडेला किंवा असे जातात, म्हणजे ट्रेक करून त्या मंदिराकडे जाता येतं.
आता इथे गाडी पार्क केली आणि वर आता इथून चालत जायचंय इकडं वर. हां,
नवनाथ म्हणजे नऊ नारायण, ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचेच अवतार म्हणजे नवनाथ, त्यापैकी एक कानिफनाथ. तर ज्यावेळी तुम्ही का गडावरती जाल, कानिफनाथ गडावरती, तर पहिलं तर तुम्हाला वेताळाचं दर्शन होईल. म्हणजे तुम्ही कुठेही नवनाथाच्या दर्शनासाठी जाल तर तिथे पहिलं तर तुम्हाला वेताळाचं दर्शन घडेल, कारण नवनाथांनी वेताळाला हरवलेलं आहे आणि वेताळ हा भूतांचा राजा आहे. त्यानंतरच त्याच्या पाठीमागील बाजूस आहे बापू फडतरे यांची छोटीशी मूर्ती. तर का तर ते गडाचे शिल्पकार आहेत. त्यानंतर आतमधल्या बाजूला आहे ज्ञानेश्वर माऊली यांची छोटीशी मूर्ती. त्यानंतरच लगेच संत तुकाराम महाराज यांची देखील मूर्ती आहे आणि तिथेच एक महादेवांची छोटीशी पिंड देखील आहे. तर तुम्ही तिथे हार प्रसाद वगैरे घेऊन पायऱ्यांनी वरती, थोड्याशा पायऱ्या आहेत तर तिथून वरती जाऊ शकता. आणि वरती गेल्यानंतर एकदम व्ह्यू भारी दिसतो आणि पुढे असं बऱ्यापैकी छान असं सुंदर मंदिर आहे. आणि तर आता इथून पुढे प्रश्न असा पडतो की कानिफनाथ हे इकडे कसं काय आले? तर कानिफनाथ यांची मूळ समाधी ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका, तर तिथे मढीला आहे त्यांची मूळ समाधी. हा देवांश, आणि याला कुठेही गेलं ना तर देवाचं इतकं वेड आहे ना, कुठं मंदिर दिसलं लगेच टाळ्या वाजवणार किंवा हे करणार. आणि तिथे हे नवनाथांच्या मूर्ती लावलेल्या होत्या ना, तिथं जाऊन त्या मूर्तीला तो डोकं टेकून दर्शन घेत होता. सगळे त्याच्याकडे बघून हसत होते.
थांबा हो इथंच.
तर बोपगावचे एक भक्त होते गवळी नावाचे. तर ते मढीला जात असत वारी करण्यासाठी किंवा भक्तीला जात असत मढीला. तर जसे जसं त्यांचं वय होत गेलं तसं तसं त्यांना तिकडे जाता येत नव्हतं. तर ज्यावेळी गवळी बाबा गेले मढीला तर बाबांना, kanifnath बाबांना बोलले की माझा आता काही देवा येऊ शकणार नाही मी इथून पुढे. तर साक्षात देव म्हणला की तू नाही येऊ शकत तर मी तुझ्यासोबत येतो. म्हणून kanifnath ह्या गडावरती आले आणि कानिफनाथांनी तिथं चोवीस वर्ष तपश्चर्या केली आणि तिथे महादेव आणि कानिफनाथांमध्ये संवाद देखील होत असे. तर गुफा आहे मंदिराची नऊ बाय अकराची आणि त्या गुफेमधूनच आतमध्ये जावं लागतं. तर असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी, ओम नमो आदेश. तर शर्ट, बनियान आणि बेल्ट वगैरे काढून आतमध्ये जावं लागतं. आणि अशी श्रद्धा आहे की ज्याच्यामध्ये खरीच श्रद्धा आहे तो कितीही जाड व्यक्ती त्या नऊ बाय अकराच्या चौकोनातून आतमध्ये जाऊ शकतो. तर आतमध्ये मूर्ती आहे कानिफनाथांची आणि असं. आणि आत्ता रंगपंचमीला आणि होळीला ती यात्रा असते किंवा सप्ताह असतो. तर आम्ही सप्ताहाच्या पहिल्या दिवशी गेलो होतो. तर तिथे तुम्ही दर्शन घेऊन बाजूला आल्यानंतर होम आहे. आणि हे तुम्ही जे बघताय तर kanifnath कसे जन्मले किंवा हत्तीच्या कानामधून त्यांचा जन्म झालेला आहे हे दर्शवणारं एक चित्रीकरण आहे. तर तिथून पाठीमागे गेल्यानंतर असं सुंदर भव्य असं मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागील बाजूस आहे छोटंसं कालभैरव यांचं सुद्धा मंदिर आहे आणि प्रसादालय सुद्धा आहे. तर तुम्ही बाराच्या दोन या वेळेमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला प्रसाद सुद्धा मिळू शकतो. आणि ते दत्त महाराजांची एक छोटीशी मूर्तीसुद्धा जिथे आम्ही दर्शन घेतलं तुम्ही बघितलं असेल. तर पाठीमागे तुम्हाला जर देणगी वगैरे द्यायची असेल, त्यांची पालखी हे सुद्धा आहे. आणि असं नि मस्त असं वातावरण आहे. आणि पाठीमागच्याच बाजूला विठ्ठल रुक्मिणी यांचं सुद्धा मंदिर आहे. त्याच लाईनमध्ये लगेच आई काळेश्वरी काळूबाईचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे. तिथून पुढे लगेच हनुमान राया यांचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे. पुढे लगेच महादेवांचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे. म्हणजे अशी मंदिराची एक छोटीशी रांग आहे. तर असं होतं आजचं दर्शन. काही चुकीची माहिती पोहोचली असेल किंवा काही झालं असेल तर अतिशय मोठ्या मनाने माफ करा. तुम्ही तिथून खाली आल्यानंतर तुम्ही भेळचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. अतिशय छान अशी भेळ लागते. हा असा होता kanifnath गड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. ओम नमो आदेश. Bye bye.